बोरसर येथे रस्ता डांबरीकरण कामाचे आमदार बोरनारे यांच्या हस्ते भूमिपूजन. वैजापूर तालुक्यातील बोरसर येथे विविध विकास कामांसाठी मंजूर निधीतील महत्वाच्या रस्ता दुरुस्ती कामाचा भूमिपूजन कार्यक्रम बोरसर येथे पार पडला. यावेळी शिवसेना लोकसभा प्रमुख माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर आणि आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या हस्ते आणि प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या विशेष प्रयत्नामुळे बोरसर ते विनायक साखर कारखाना रस्त्याच्या डांबरीकरण दुरुस्तीकरिता 60 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामाच्या भूमिपूजन सोहळ्यात माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, रामहरी जाधव, भरत कदम, दिनकर पवार, अरुण होले, प्रशांत शिंदे, नरेंद्र सरोवर यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमात बाळासाहेब चिळेकर, दादासाहेब गायके, फकीरराव पवार, अशोक पवार, नारायण पवार आदीसह प्रमुख पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैजापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची निवडणूक आढावा बैठक संपन्न. वैजापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण आढावा बैठक वैजापूर येथे रविवारी पार पडली. या बैठकीत पक्षाच्या ध्येय धोरणावर चर्चा करून सर्व समाज घटकांना सोबत घेऊन पक्ष वाढविण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. बैठकीला जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे, कार्याध्यक्ष विश्वजित चव्हाण, महिला जिल्हाध्यक्षा छायाताई जंगले आणि अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष रज्जाक शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत सन्मानजनक युती झाल्यास ती स्वीकारावी, अन्यथा स्वबळावर लढण्याची तयारी ठेवावी, असे पांडुरंग तांगडे यांनी कार्यकर्त्यांना सांगितले. यावेळी पक्षाच्या तालुका स्तरावरील काही नवीन नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. बैठकीला तालुका अध्यक्ष प्रकाश बापू ठुबे, जुबेर चाऊस, बाबासाहेब थेटे, जालिंदर मोटे, कैलास कदम, सावंत पाटील, किशोर मगर, अजय मोटे, रतन पगारे, अकबर शेख, राजू थोरात, नानासाहेब कदम, रामनाथ जाधव, नारायण पवार, शिवाजी काकडे, बापूसाहेब ठुबे, समाधान ठुबे यांच्यासह वैजापूर तालुक्यातील अनेक नेते, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरकोळ वादातून मोठ्या भावाला मारहाण, बाभुळतेल येथील घटना. वैजापूर तालुक्यातील बाभुळतेल शिवारात दोन भावामध्ये किरकोळ कारणावरून मारामारीचा प्रकार घडला. रस्त्यात जाण्या येण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून भावानेच भावावर तसेच पुतण्याने काकावर कुऱ्हाडीने हल्ला केला. शिऊर पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार फिर्यादी अशोक जगताप हे शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजता त्यांच्या घराजवळील रस्त्यावरून जाताना त्यांचा भाऊ जगन्नाथ जगताप व पुतण्या सागर जगताप यांनी त्यांच्याशी वाद घालत शिवीगाळ केली. नंतर कुऱ्हाडीने हा त्यांच्यावर हल्ला केला. ही घटना शुक्रवारी दिनांक 7 रोजी रात्री घडली. यात दोघे जखमी झाले असून शिऊर पोलिसात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.